तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली आमच्या किचनमधली नवीन पाहुणी? तर एकदम आटोपशीर मस्त स्टीलची कढई. तर आता इथं घेतलेले आहे ज्योतीने हिरवे मूग. तर हे मूग आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर हे आदल्या दिवशी मूग भिजू घातलेले आहेत, कारण आपल्याला रविवारी करायचे आहेत मुगाचे आप्पे. तर ऋग्वेद ऋषांचे ऑफर असते दर रविवारी काही ना काही नवीन करायचं. तर आज आम्ही करणार आहोत ऋग्वेद ऋषांसाठी मुगाचे आप्पे. तर अशा पद्धतीने हे आप्पे आपण केलेले आहेत अख्ख्या मुगाचे. तर आज रविवार आहे आणि ऋग्वेद ऋषांग सकाळी सकाळीच उठून लागलेले आहे सायकलच्या मागं. तर रविवारच्या दिवशी पोरांची नुसती धमाल असते. छान मस्त असे मूग भिजलेले आहेत आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे ते एकदम. काय माझा आवडते कलर लव्हेंडर,
तो आवडते कलर लॅव्हेंडर म्हणजे कोणता? दुसरं सांग.
जांभळा.
चांगला.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर खूप छान असं ऊन पडलंय आज
दादा घेऊन राहिलं जांभळा. दुसरं
आणि ऋग्वेद ऋषांचं चाललेलं आहे सकाळी सकाळी खेळ.
सांग ना, दादा घेऊन राहिलं जांभळा.
जांभळा दादा घेऊन राहिला का? मग जाऊ दे, तू पिंक कर, पिंक पिंक पण
पिंक दादा घेतलाय. हा, दुसरं सांग.
व्हाईट कर, व्हाईट.
व्हाईट.
हम्म. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा दिवस सर्वांना खूप खुश आणि खूप सुंदर असा जावो, तर हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि आज आहे मुलांचा एकदम भारी असा दिवस. तर सकाळपासूनच खेळायला सुरुवात केलेली आहे त्यांनी आणि रात्री ज्योतीने मूग भिजू घातलेले आहेत. तर आज आम्ही करणार आहोत अख्ख्या मुगाचे आप्पे. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे आपल्या किचनमध्ये रेसिपी हिरव्या मुगाचे आप्पे. तर आज रविवार असल्यामुळे मुलांना काहीतरी नवीन नवीन खायला लागतं आणि खूप छान असं निसर्ग झालेला आहे. तर आता सगळीकडे धावपळ आहे घर साफ करण्याची, कपडे धुण्याची. तर आमच्या पा आमच्या इथं कॅनॉलला पाटाला खूप पाणी आलेलं आहे मस्त. तर मुळा धरण गच्च भरलेलं आहे आणि पाटाला भरपूर असं पाणी आलेलं आहे. तर दिवसभर भरपूर अशा बायका गोधड्या धुवायला आणि भांडे धुवायला येत असतात पाटावर. तर तिकडे जर गेले तर मी तुम्हाला ते पण जरूर दाखवीन. पण आज आता आज आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. तर चला आज पाहूया मुगाचे आप्पे कसे करतात ते.
तर याच्यासाठी लागत होता का कलर?
हम्म.
हम्म दादूने घेतला का पिंक? आणि लव्हेंडर पण दादून घेतला.
रबर रंग कोणता?
हा लव्हेंडर आहे, लव्हेंडर आहे, लव्हेंडर
ते जांभळं नाही बाबा, ते लय कमी आहे जांभळं. जांभळं येऊ का मग? इकडे इकडे काय दिसत नाही का मग?
जांभळा डार्क असतो.
मला ग्रीन देतो का?
हम्म.
येलो देतो का?
तर इथं आता ज्योतीने केलेली आहे आप्पे करण्याची तयारी. तर मूग स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत तिने आणि मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत मूग. तर हे मूग आहे ना आपण मोड आणून पण याचे आप्पे करू शकतो. तर आजच्या दिवस जर हे गुंडाळून ठेवले तर खूप छान असे मोड येतील, आहे का नाही?
हा हे
मोडाचे हां, तर मुगातच टाकायचं ना आपल्याला.
हम्म.
तर हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला आता.
मी जे
तर पहिल्या वेळेस एकदम बारीक नाही होत, तर थोडंसं पाणी पण टाकायचं आहे. पाणी टाकून एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे मसाला, मूग पण त्याच्यामध्ये.
मी असं जे करणार आहे.
आणि इथं भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर आहे. तर कालच बाजार झालाय, त्यामुळे शनिवार रविवार आम्ही अशा युनिक युनिक रेसिपी बनवत असतो, आहे का नाही? <laughs>
पहिलं सांगतोय, हा डार्क ब्ल्यू आहे, डार्क डार्क स्काय ब्ल्यू ना.
तर अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सर्व मूग आता आपल्याला असे छान असे वाटून घ्यायचे. आणि आता मुगात चिकट असतात ना एकदम, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही.
हम्म.
नाही, मस्त स्काय.
तर मी तुम्हाला दाखवते पूर्ण असे मुगाचे आप्पे कसे करतात ते. हे दोन नारळ आता मी फोडून घेणार आहे. आप्प्याबरोबर खा खाण्याला आपल्याला चटणी लागते, तर छान अशी नारळाची चटणी करणार आहोत, ओल्या नारळाची.
मी फक्त माझी एवढी
तर हे मुगाचं वाटण पूर्णपणे आपण वाटून घेतलेलं आहे बारीकसं. आणि त्यामध्ये आता टाकूया कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा.
फेवरेट रंग कोणता आहे? फेवरेट रंग कोणता आहे सांग ना.
तर चवीपुरतं मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. छान असं मिश्रण कालून घ्यायचं आहे आणि त्याबरोबर खाण्यासाठी आपण करणार आहोत ओल्या नारळाची चटणी. तर आमची मावताई झालेली आहे पहिली हजर. मावताईला आलाय लगेच वास. हम्म. तर आप्याचं मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण करूया चटणीची तयारी. तर हा आणलेला आहे आपल्या परसबागेतला पुदिना आणि हे एक ओला नारळ आहे, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर. तर याची चटणी करायची आहे आपल्याला मस्त. तर हे ओला नारळ कापून घेते. तर नारळाची चटणी करण्यासाठी आपण नारळ, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर हे सर्व घालून आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक असं फिरवणार आहोत, एकदम मऊसूत असं. आणि अर्ध्या लिंबाचा रसही आपल्याला यावर पिळायचा आहे. तर चटणीचं मिश्रण एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये फोडणी देऊन घेऊया चटणीला. तर आपल्याला दोन दोन तीन मिनिटं ही चटणी शिजवून घ्यायची. तर अशीच ठेवायची आहे, फक्त फोडणी द्यायची चटणीला. तर आपण तर आपण आता करणार आहोत हिरव्या मुगाचे आप्पे. तर इथं मूग दळून घेतलेले आहे, सर्व मिश्रण कालून घेतलंय आणि आता आप्पे करायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने आप्याचं भांडं तापवून त्यामध्ये तेल घालून आणि असे आप्याचं मिश्रण आपल्याला भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर खूप सुंदर पौष्टिक असे आप्पे तयार होतात आणि मुलांनाही पौष्टिक असं अन्न खायला भेटतं. तर चला आता थोड्या वेळ यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं याला शिजू देऊया. अहो काय पार्सल?
काय
हो हो दिवाळी जवळ आली का पार्सल यायला सुरू होते. तर आता आपण पाहू व्हिडिओमध्ये पुढं आज काय पार्सल आलेलं आहे आमच्या इथं नवीन.
आई मग फ्रेंच फ्राईज बनवून चल.
काय म्हणायचं? काय म्हणशील? काय मागशील?
खोलून बघायचं का?
कशा कसे हात जोडायचे? हां, काय मागायचं त्याला?
हम्म. ए, सगळं खोटं आहे हा.
फ्रेंच फ्राय. बघ बरं, येते बाहेर.
वा,
खोलायचं का? सगळं खोटं आहे बरं का.
खोलू थांब जरा. तर अशा पद्धतीने छानशा असे आप्पे झालेले आहेत आपले मुगाचे. आणि इथं आपल्या किचनमध्ये आलेले आहेत वेगवेगळ्या वस्तू.
तर अशा पद्धतीने मुलांसाठी रविवारच्या सुट्टीच्या दिवशी हे मुगाचे आप
तर चला आता ऋग्वेद ऋषांगला दिलेले आहेत आप्पे खायला. आप्पे केलेले आहेत तयार. तर ऋग्वेदला कसे वाटले? कसे वाटले बाळा? एकदम छान, मस्त. तर इथं श्यामसाठी ही ताट तयार केलेलं होतं आप्याचं. आणि नंतर आम्ही काही डोसे पण बनवले. तर आप्पे बनवायला खूप असा वेळ लागला. तर त्यानंतर त्यांना तिघांना आप्पे खाऊ घातले आणि आमच्या दोघींसाठी आम्ही अशा पद्धतीने हिरव्या मुगाचे डोसे पण बनवले. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आप्पे पण दाखवले आणि डोसे पण दाखवले. तर डोसेही खूप चवदार असे झाले होते आणि खूप पटकन असे उलटले होते. तर आता आपण पाहूया आपल्या किचनमध्ये जी नवीन पाहुणे आलेली आहे तर तिचं ओपनिंग करू. तर खूप दिवसाची आम्हाला किचनमध्ये कढई घ्यायची होती. तर श्यामने ऑनलाईन मागवलेली होती कढई. तर ऋग्वेद ऋषांना काही दम नाही निघाला, तर त्यांनी गडबड गडबड करून <clears throat> अशा पद्धतीने आता ती खोललेली आहे. तर किचनमध्ये अशा नवीन नवीन वस्तू आल्यावर पोरांना असं होतं कधी त्या फोडून बाहेर काढू आणि कधी पाहू त्याला. पॅकिंग आहे त्याची, पॅक एकदम.
मी आराम खोल. चला, आराम खोल.
ओ
आतमधून एक येतो. हे माझं आहे. नाही. ऐक ना, तुला का फोडितो?
झाकण आहे त्याला ना, झाकण आहे,
हा.
नाही तर मी तो फोडीन.
लीड.
ओ
हम्म.
लीड नंतर काढू आपण,
अरे वा मस्त,
मम्मा, तोंड दिसू लागली.
आधी बघू.
आटोक आटोकशीर आहे एकदम मस्त आहे.
आटोपशीर आहे आपल्याला भाजीला.
हा काही एवढी भाजी भरपूर होती ना आपल्याला, एक नाही.
छान आहे तशा.
हा आणि लीड लीड खोल बरं.
ये. जेवणाची वरची टोपी बनली
लीड पण मस्त दिसत आहे ना.
हा.
माय.
अरे बापरे. <laughs>
जेवणाची वरची टोपी बनली माय. खूप झालं तर
तोपर्यंत टोपी घालून घेतली कढईची. विचित्र.
खूप झालं. हॅलो, तसं नाही.
वा वा, लीड पण छान आहे ना.
दे मला मला बघू दे, मला बघू दे दे ना.
हम्म. थांब एक मिनिट, वाचायचं ते, थांब.
आ!
Register your purchase for warranty.
तर मैत्रिणींना तुम्हाला कशी वाटली आमच्या किचनमधली नवीन पाहुणी? तर एकदम आटोपशीर मस्त स्टीलची कढई आम्ही ऑनलाईन मागवलेली आहे. तर हिची किंमत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगन.
नाही, तो टॉप आहे. काय लावली याला?
आणि छान असं लीड पण आहे एकदम निब्बर असं.
निघायचे.
तर आपल्याला डेली भाजी करायला तर एवढी भाजी आपल्या कुटुंबाला पुरेशी होते, त्याच्यामुळे आम्ही छोटीच कढई घेतलेली आहे. तर कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज रविवार असल्यामुळे दिवसभर मुलांचा खेळ सुरू होता आज, तर पझल काय मुलांनी आज सोडले नाही.
तर संध्याकाळच्या वेळी पहा किती छान व्ह्यू दिसतो मावळतीचा. काकाचं घर.
तर आम्ही आज काढलेलं होतं नवरात्राचं धुणं. तर दोन तीन दिवसापासून आम्ही सारखं मोठे कपडे पण धुतले, तर खूप असं ऊन पडत होतं. तर आज वरच्या मजल्यावर एकदम आम्ही सर्व धुणं वाळायला घातलेलं होतं. तर आज मुलांचे स्वेटर, बाकी सर्व धुणं आज धुवून झालेलं होतं संपूर्ण. तर वरच्या मजल्यावरून मी तुम्हाला हा दाखवत आहे व्ह्यू, काय भारी मस्त असा व्ह्यू आहे मावळतीचा.
तर आता सर्वच धुणं धुवायचं झालंय आमचं. आता फक्त थोडीशी घरातली स्वच्छता करायची, कारण आपण फर्निचरच्या वेळेस सगळी स्वच्छता केलेली घरातली, त्याच्यामुळे जास्त काही करायची नाही. आणि तर धुणंच धुवायचं होतं. तर मोठे मोठे कपडे पण झाले आणि आता हे छोटे कपडे राहिले होते, तर हे पण झाले आता. तर आता दोन दिवस फक्त आता घरातली स्वच्छता करायची आणि मग दिवाळीचं स्वच्छता झाली सगळी घरातली आमची. तर संध्याकाळच्या वेळी किती छान व्ह्यू दिसतो, सगळीकडे हिरवं हिरवंगार आहे एकदम, आणि सोनेरी सोनेरी रंग आलेले आहेत आभाळाला. काय भारी मावळती, खूप भारी दिसते व्ह्यू.